या ठिकाणी माझ्या लग्नाचा कार्यक्रम आयोजित केला बरं का. माझं लग्न जमत नव्हतं बरं का मावशी, लग्न जमत नव्हतं, पण आमच्या मामांनी जरा जास्त मनाव घेतलं. मामा उठा, हे आमचे मामा आहेत बरं का. मामाने जरा जास्त मनाव घेतलं. मला म्हणले तायडे तू काळजी करू नको, नवरदेव तुमच्याच गावातला, नवरदेव नवरी फक्त आळंदीची बरं का. तसं माझं लग्न मागच्या महिन्यात पण जमलं होतं, पण घोटाळा असा झाला, आमच्या मामाने ब्राह्मण काका बंगालचा बोलवलं. त्या बंगालच्या ब्राह्मण काकाने जे त्यांच्या भाषेत मंगलाष्टका सुरू केली, आय हाय हा. मावशी माझा नवरदेवच पळून गेला हो. इकडं आला असं मला समजलं. एक चार पाच हाका मारून पाहते बरं का. नवरदेव आला तर ठीक, नाही तर यातलाच एखादा कवळा बघून करते. ऋतिक, ए ऋतिक, दिसत का कुठं पाठीमाग? ऋतिक, चला नवरदेवाचे मामा नवरदेवाला घेऊन लग्न मंडपात यायचंय. चला टाळे. हो हो हो, असं द्या. लग्न सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे, परंतु वराड एवढं जमलेलं बरं का. वराडाची ओळख करणं महत्वाची, कारण मिक्स झालंय सगळं वराड. नवरदेवाकडची मंडळी हातवर करा. नवरदेवाकडून कोण कोण आलंय? एक दोन तीन साडेतीन साडेचार, साठच्या पुढे अर्धे नऊ. का हो एवढेच आले तुम्ही? का पाकिस्तान आले का काय? चार पाचच कसे आणलेत? आता नवरीकडचे वरण मंडळी हातवर करा. नवरीकडून बघा, याला म्हणायचं वराड. हा, काय काही बायकांनी दोन दोन हातवर केले तेव्हा तेव्हा त्या मावशीने दोन हात केले. त्यांना वाटलं जेवायला दोन ताटं भेटतेत का का, पण असं काही नाही बरं का. चला लग्नाला सुरुवात करायची. अं, लग्न म्हटल्याच्या नंतर मामा फार महत्वाचे असतात बरं का. हा, दोन्ही पक्षाचे मामा आहेत बरं का. मामांचा परिचय करून देते. मामा तुम्ही इथे या. हा, नवरदेवाचे मामा पुढे. न नवरदेव तुम्ही रिवर्स गेअर टाका.
हॅलो हॅलो
दोन्ही मामांचा परिचय करून देते. हे दिस इज नवरीचे मामा बरं का, आणि दिस इज नवरदेवाचे मामा. तुम्ही म्हणाल नवरी नवरी फार इंग्लिश बोलती, खूप शाळा शिकली वाटतं. खरं सांग का मावशी, मी का नाही खूप शाळा शिकली बरं का दादा. खूप म्हणजे खूप शाळा शिकले मी की नाही, एल एल होऊन बिल बिल झाली, एवढी शाळा शिकली. मामांचा परिचय असा बरं का. हे माझे मामा बरं का, राहायला सध्या भारतात नसतात,
कुठं असतात?
सप्त्यापुरतं भारतात आले बरं का. आवाज द्या. माझे मामा राहायला सध्या बरं का अमेरिकेला असतात. हो ना मामा?
काय करतात?
तुम्ही फक्त हो म्हणा, बाकीचं मी सांभाळतो. हो, मामांचा अमेरिकेला खूप मोठा बिझनेस आहे.
काय?
आमचे मामा की नाही तिकडं चपला सांधायला असतं.
पण मामा लग्नाला उपस्थित राहिल्याबद्दल मामाला धन्यवाद. तसेच हे माझ्या होणार मिस्टरांचे मामा बर हो, मामांचा परिचय करून देते बरं का. मामा सध्या राहायला दुबईला असतात.
काय करते?
मामांचं दुबईला खूप मोठा बिझनेस हो ना मामा?
काय
हो का नाही मामा? हो, तुम फक्त हो म्हणा, खोटं बोला पण रिटर्न बोला. मामांचा दुबईला खूप मोठा बिझनेस आहे बरं का.
काय
मामा की नाही तिकडं केसाव फुगे विकायला असतात. पण लग्नाकरता दोन्ही मामा उपस्थित राहिले. दोन्ही मामांनी विमान बुक केलं होतं, पण घोटाळा असा झाला, विमान पंक्चर झालं. दोन्ही मामा हेलिकॉप्टरच्या पंख्याला लटकून इथपर्यंत आले. सर्वांनी मामासाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. यानंतर मिस्टरांचा परिचय करून द्यायचे. इकडून या तुम्ही, उजव्या हाताला या तुम्ही, इकडून या इकडं असं असं या. मामांचं दोन्ही मामांनी दोन्ही मामांनी आयर केल्याशिवाय जायचं नाही बघा. माझ्या मिस्टरांचा परिचय करून देते बरं का. परिचय करून देते बरं का. हे माझे होणारे मिस्टर, संस्कार आहेत बरं का घराण्याचे. वा. माझे मिस्टर राहायला सध्या बरं का हाँगकाँगला असतात.
काय करते?
त्यांचा तिकडं खूप मोठा बिझनेस आहे का हो.
काय
तुम्ही आमच्या ह्यांच्या कपड्यावर जाऊ नका, हा यांचा नाईटचा ड्रेस आहे. आमच्या हे तिकडं हाँगकाँगला असतात बरं का. तिकडं का नाही आमच्या ह्यांचा खूप मोठा बिझनेस आहे.
काय
आमच्या हे की नाही तिकडं म्हशी सांभाळायला असतात. पण नवरदेव मुलगा हा शेतकरी आहे बरं का, शेतकरी मुलगा आहे आणि विशेष म्हणजे निर्व्यसनी आहे. आमच्या ह्यांना आमच्या ह्यांना बरं का निर्व्यसनी आहेत. आमच्या ह्यांना सुपारीच्या खांडाचं सुद्धा व्यसन नाही का हो.
बरं का? नाही ना व्यसन? मग तुम्ही असं हसू नका, नाही तर बाकीच्याला डाऊट येतोय मग. आणि विशेष म्हणजे शेतकरी, कारण आज निर्व्यसनी आणि शेतकरी मुलगा भेटायला भाग्य लागते. जो तो म्हणतो आम्हाला शेतकरी नवरा नको, जी ती मुलगी म्हणते का शेतामध्ये काम करायला लागते ना. हो न मुलीचे आईवडील म्हणतात आम्हाला जावई नोकरीवाला पाहिजे, सरकारी नोकरी असली पाहिजे. आणि यांच्या खानदानात कोणी सरकारी नोकरीला नसते, तरी पण मुलगा सरकारी नोकरीवाला असला पाहिजे. हा, त्याला तो परमनंट असला पाहिजे, महिन्याला त्याला त्याला दीड दोन लाख रुपये पगार असला पाहिजे, राहायला तीन चार मजली बंगला असला पाहिजे, नावाला का होईना पण पाच पंचवीस एकर शेती असली पाहिजे. आणि एवढी सगळी शेती असून सुद्धा आमची मुलगी शेतामध्ये कामाला गेली नाही पाहिजे. वारे जमाना. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही किती मोठी डिमांड करा त्याला मी विरोध करत नाही, परंतु एक गोष्ट लक्षात असू द्या, शेतकऱ्याला कधी कमी समजू नका. कारण जो जो स्वतःचं पोट भरतो, जो आपल्या कुटुंबाचं पोट भरतो त्याला नोकरदार म्हणतात, आणि जो संपूर्ण जगाचं पोट भरतो त्याला माझा शेतकरी राजा म्हणतात दादा. म्हणून शेतकरी हा राजा आहे. सगळं जग संपावर जाऊ द्या, काही फरक पडायचा नाही, पण ज्या दिवशी माझा शेतकरी राजा संपावर जाईल त्या दिवशी संपूर्ण जगावर उपाशी झोपण्याची वेळ आल्याशिवाय राहणार नाही बरं का. म्हणून शेतकरी जगला पाहिजे दादा. शेतकऱ्याला पोरी द्या, काय हरकत नाही मावशी, असू द्या एक एकर जमीन काय हरकत नाही, असू द्या दीड एकर जमीन, पण पोरग निर्व्यसनी असलं पाहिजे बरं का. हा, पोरग कमावतं असलं पाहिजे, पोरग संस्कार असलं पाहिजे यांच्यासारखं. हं मग असं जमलं. मला संशय, तुम्ही आमदार बिमदार नाहीत ना? हा, कारण ते पंचवार्षिक जवळ आले की असं आठवते म्हणून म्हणलं असू दे. नवरदेवाचा परिचय करून दिला बरं का. आता आणखीन एक परिचय करून द्यायचा राहिला. पिंट्या कुठे गेला माझं? तो का पिंट्या इकडे बघा, सोन्या इकडे, काही नाही इकडे बघा, काही नाही पिंट्या ये बघा ये. टाळी ये बघा पिंट्या, ये माझ्या सोन्या. हो का माझा हात थोरला पिंट्या बरं का. ए पिंट्या, आजपासून हा तुझा पप्पा.
मन पप्पा.
औ औ पप्पा.
आणि बरं का हो, हे आपलं कॅलेंडर एकोणीसशे सत्तेचाळीस मधलं. पण माझ्या लेकराचं भाग्य बघा किती मोठे, माझ्या लेकराचं नशीब बघा किती मोठे. आईच्या लग्नामध्ये अक्षता टाकायला उभे. बाळा लग्न झालं, कच्चून बुंदी खायची. लग्नानंतर जेवणाची सोय केलेली बरं का. लग्नानंतर जेवणाची सोय आपापल्या घरीच केलेली आहे. चला लग्नाला सुरुवात करायची आहे. वरड आलं का सगळं वरड? अक्षदा पाठीमागं अक्षदा आल्या का? नसल्या आल्या तर कोणी चपलान दगड फेकून मारू नका. आयर आयर आलाय ना, तुम्ही फक्त नाव लिहून घ्या. आयर कोणाला सोड नका बरं का. असं हा घाला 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 असं असं हा इकडे या इकडे या. कसा दिसतोय माझा राजेश खन्ना. असं अंग असू द्या असू द्या बरं का. ऐ आरडू नका पोरं हो, म्हणलं ना ताणायची नाही. लग्न अक्षर आल्या सगळीकडं. सर लग्नाला सुरुवात करायची का?
शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायको गजमुखो मोरीश्वरो सिद्धिदा बल्लाळो मुरुडो विनायक महु चिंतामणी देवरा लेण्याती गिरिजात्मजो सुवरदो विघ्नेश्वरो ओसरो ग्रामो राजन संस्थित गणपती कुर्या सदा मंगला. शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, सावधान सावधान.
लग्न सोहळा पार पडला बरं का.
राहू द्या गॉगल, राहू द्या गॉगल, काढू नका. हा छान दिसतंय तुम्ही. लग्नासाठी आहेर आलेला आहे बरं का, ज्यांच्या ज्यांच्याकडून आहेर आला. दशरथ खुळे एकावन्न रुपयाचा आहेर आलाय. तसेच रितेश ना चष्मा आहे म्हणून फार दाखवलं बघ, रितेश खुळे बरोबर ना, एकावन्न रुपयाचा आहेर आला. संगीता तुपे एक एकशे एक रुपयाचा आहेर आला. तसेच रुपा रुपाली सोळशे एकशे एक रुपयाचा आहेर आलेला आहे. रोहिणी खुळे बरोबर एकशे एकावन्न रुपयाचा आहेर आला. तसेच पृथ्वी, हा वाचा.
वृषाली गोळे एक्केचाळीस रुपये, लीलाबाई कुलते दहा रुपये, मथुराबाई गजानन गोळे एकशे एक, आराध्या जाधव पन्नास, शांताबाई अकरा, साईनाथ पांडे वीस, सुमन प्रभाकर गोळे एकशे एक, मंदाबाई लोहारकर शंभर, ईश्वरी खरात शंभर, श्रद्धा आडांगळे पन्नास, श्रेया जंगम पन्नास, लीलाबाई एकशे एक, शिवाजी गोळे पन्नास, मंदा डेरले पन्नास, शिंगव्याच्या द्या, गोरख कांडेकर एकशे एक, रमेश आप्पा दोनशे एक, फारुख शेख एकशे एक, देसाई पन्नास. कोणाचे नावं राहिले असतील त्यांनी लावून घ्या.
तुम्ही असं लय जवळ येऊ नका, माहिती सोशल डिस्टन्सिंग ठेवा. विजय करमासे एकावन्न रुपयाच्या ठिकाणी आहेराला धन्यवाद. जोरदार टाळ्या हो जा. लग्न सोहळा या ठिकाणी पार पडला बरं का. आता नाव घेण्याचा कार्यक्रम असतो बरं का, महिला मंडळ नाव घेण्याचा एक छोटासा कार्यक्रम असतो. लेडीज फर्स्ट म्हणून सुरुवातीला मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण नाव घेईल, त्यानंतर मुख्यमंत्र्याची लाडकी दाजी नाव घेतील. दाजी, ओ दाजी इकडे बोलता तुम्ही, इकडं व्हा असं, हां तिकडं तिकडं ते मेवण्यासोबत खुसफुस करू नका, इकडं व्हा. निलेश खुळे एकशे एक रुपयाचा आहेर आला, इकडं जोरदार टाळ्या होऊ द्या बरं का. सुरुवातीला नवरी नाव घेईल, त्यानंतर मुख्यमंत्र्याचे लाडके दाजी नाव घेतील. दाजी किती खुश आहेत बघितलं, किती खुश आहेत बघा. त्यांना वाटलं बरं झालं आताच्या पोराचं एक होईना, माझं ह्या वयात दुसरं चालू आहे. पहिलं लग्न झाले का? झाले? काय बोलताय, एक झालं का दोन झालेत? हे किती वय, पहिलं का दुसरं? हा द्या टाळी, माझं चौथं आहे. आधीच क्लिअर केलेलं बरोबर का? हो मला चला नाव घेताय का नवरदेव? इकडं नाव घेताय का? देवळीत देवळी देवळीत होती खिसणी, देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. होय होय, तुमचं नाव काय? काय ना? केशा. काय नाव आहे? केशव. बरं झालं हे मग जुळला, कारण माझ्या पहिले पण नवऱ्याचं नाव केशव. काय यमक जुळला बघा. पोलीस हवालदार अल्लाउद्दीन शेख, बरोबर ना सर? भाविक भक्ताकडून पोलीस खात्यामध्ये कामाला आहे साहेब, दोनशे एक रुपयाचं या ठिकाणी आहेर आलेला आहे. जोरदार टाळ्या होत्या. काय म्हटले? काय नाव? केशव नाव घेते का? देवळीत देवळी देवळीत होती खिसणी, देवळीत देवळी देवळीत होती खिसणी, आमचे केशवराव बसले संडासला, डुकरनं दिली डुसणी.
सासू बसली आईस म्हैस, माधुरी माझी म्हैस. सासू सासू बसली आईस पैस, माधुरी माझी म्हैस.
मोठ्या ना
सासू बसली आईस पैस, माधुरी माझी गवळ्याची म्हैस.
मामा, तुम्ही म्हणले नवरदेव गरीब आहे, चष्मा एवढा गरीब असेल असं वाटलं नव्हतं मला. बरं असं काय म्हटले मला गवळ्याची म्हैस. खरं सांगा मावशी, ताईसारखं कोणी आईसारखं भावासारखं आहे, कोणी वडिलासारखं माझ्या. खरं सांगा दादा, म्हशीसारखे दिसते का हो मी? म्हशीसारखे दिसते? कोण म्हणलं रो? का रे चड्डी, तुझ्या रानात काय चारा लालती होय रे? खुशाल हो म्हणतोय. खरं सांगा, खरं सांगा, कशी दिसते हो मी? दिसते का नाही मारुती कार? दिसते का नाही इनोवा कार? दिसते का नाही क्रेटा? दिसते का नाही एम जी हेक्टर? आणि हे बघा ना आमचा बिना ट्रॉलीचं ट्रॅक्टर. खुशाल मला म्हैस म्हणजे काळजी कर नका. आता यांच्यापेक्षा भारीतलं नाव घेते का? आता यांच्यापेक्षा वरचढ नाव घेते का? काय म्हटले मला गवळ्याची? आला आला रुकवत रुकवतात होता जिलेबीचा येडा, आला आला रुकवत रुकवतात होता जिलेबीचा येडा, मी गवळ्याची म्हैस तर आमचे केशवराव पखालीचा.
रेडा बरं का. आता फिटन फट झालं, आता देवाचं नाव घेते. आता तुमचे डोळे उघडले वाटत. मला फक्त लग्नाचा नाद, नांदायचा अजिबात नाद नाही. आता देवाचं नाव घेते का. आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी, आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी. पैठणात पाहिली नाथ महाराजांची कावड, मग लागली पंढरीची आवड. पंढरीत पाहिला विठ्ठल रुक्मिणीचा जोडा, मग पाहिला पालखीचा वडा, पालखीच्या वड्यात नसतो ज्ञानोबरायचा घोडा, ज्ञानोबरायच्या घोड्याला घोंगराची हलकी, मग पाहिले मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तुरा, मग पहिला गोपाळपुरा, गोपाळपुऱ्यात पहिला जनाबाईचा खेळ, मग झाले आळंदीला जायची वेळ, आळंदीचा सोहळा खास, देवाले आसपास साधू संताची केली सेवा, मग गेले महादेवा, महादेवात व्हायला बळी, मग झाली जगन्नाथाची पाळी, जगन्नाथ मध्ये घेतली माळ, मग झाली घरी जायची वेळ, घरी न्यायला घेतली भेळ, भेळमध्ये होता लसूण बरं का, केरभरी ओ कॅडबरी, भेळमध्ये होता लसूण. आणि आमच्या केशवरावांचं नाव घेते बाथरूम मध्ये बसून. आता कसं वाटतंय? हळदोली वाटवणी वाटीला पाटा, अव हळदोली वाटवणी वाटीला पाटा, अन अवगुणाचा नवरा हळदोली उठा, चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या,
अरे चला हो लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या,
अरे चला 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 लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या,
अरे चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या.
चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या.
कसा ठेका धरतात बघितलं. लग्न सोहळा संपला, नाव घेण्याचा कार्यक्रम बी झाला. आता नवरी मुलगी सासरी वाट जायचा कार्यक्रम असतो बरं का. नवरी मुलगी सासरी जात असते आणि तिला वाट लावण्याकरता गावातल्या सगळ्या महिला मंडळ जमतात बरं का. नवरी फार रडते मावशी बरं का, रडते का ना नवरी? आणि त्या नवरीचा रडो बघून मला सांगा, तुम्ही सुद्धा रडता का ना मावशी? कोणाची लेक असू द्या, पण तुमच्या डोळ्यात पाणी येतं ना मुलगी वाट लावतं ना? खरं सांगते मावशी, आता माझं लग्न झालं. तुम्हाला सांगते, माझ्यासाठी एकीनं सुद्धा रडायचं नाही बघा. तुम्हाला माझी शपथ, एकीनं सुद्धा रडायचं नाही, कारण तुम्ही रडला की मला हसू येतं या, म्हणून रडायचं नाही. आता नवरदेव मुलाला वाट लावा सगळ्यांनी, जोरदार टाळ्या वाजवा, बसा खाली.